O S news, प्रवाह सत्याचा.
सर्व साई भक्तांसाठी भक्ती आणि शक्तीचा उत्सव म्हणजेच शिर्डी परिक्रमा महोत्सव. आणि याच शिर्डी परिक्रमा महोत्सव परिक्रमा दोन हजार चोवीसच्या तारखेची घोषणा आणि परिक्रमा ध्वजारोहण तसेच राष्ट्रीय साई रील स्पर्धेचा शुभारंभ कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. श्री साई मंदिर गेट क्रमांक चार समोर आपल्या अहमदनगर जिल्ह्याचं नावलौकिक करणारे संगीतभूषण सारेगमप विजेती जोडी लिटल चाम्प गौरी पगारे आणि जयेश खरे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी महंत काशिकानंदजी महाराज, शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे, माजी नगराध्यक्ष अर्चनाताई कोते आणि ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनचे पदाधिकारी, सदस्य तसेच शिर्डी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महंत काशिकानंदजी महाराज यांच्या शुभ हस्ते यावेळी परिक्रमा ध्वजारोहण करण्यात आलं, तर गौरी पगारे आणि जयेश खरे यांच्या हस्ते राष्ट्रीय साई रील्सचा शुभारंभ करण्यात आला. तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला शिर्डी परिक्रमा महोत्सव होत असून या साई भक्तांनी सहभागी व्हावे असं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
बाबांनी पहिल्यांदाच बाबांच्या मंदिरापुढे गाणं म्हटली, मला खूप आनंद झाला. साई परिक्रमेला जो कार्यक्रम आहे त्या त्याला सर्वांनी उपस्थित राहावं हे मी आवाहन करते.
तेरा फेब्रुवारीला शिर्डीमध्ये भव्य साई परिक्र साई परिक्रमा होणार आहे. त्या भव्य कार्यक्रमासाठी सगळ्यांनी उपस्थित राहावे ही विनंती.
ओम साईराम. आज शिर्डी परिक्रमाच्या पाचव्या उपक्रमानिमित्त शिर्डी परिक्रमेचं ध्वजारोहण याची सुरुवात आज परमपूज्य काशिकानंदजी महाराज, त्याचप्रमाणे शिर्डी नगरीचे सीओ श्री सतीजी दिघे, त्याचप्रमाणे साईबाबा संस्थानचे उपकार्यकारी अधिकारी उल्लाळे साहेब, त्याचप्रमाणे शिर्डी नगरीच्या माजी अध्यक्षा अर्चनाताई कोते आणि समस्त शिर्डीकर व भारतभरातून आलेल्या साई भक्तांच्या समवेत ध्वजारोहण करून दोन हजार चोवीस शिर्डी परिक्रमेच्या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. या उपक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की या उपक्रमात सारेगमपाचे विजेते जे लिटिल चॅम्पचे विजेते आहेत ते आपल्या जिल्ह्यातील आहे, अशी ग-, कुमारी गौरी पगारे व उपविजेता जयेश खरे यांचा देखील नागरी सत्कार या निमित्तानं करण्यात आला आणि अतिशय उत्साहात आणि आनंदात संत महंताच्या आशीर्वादानं या शिर्डी परिक्रमा दोन हजार चोवीस करता साई भक्तांना निमंत्रण आमंत्रण देण्याकरता याची सुरुवात केली. मी सर्व शिर्डीकरांना तसेच साई भक्तांना विनम्र आवाहन करतो की त्यांनी तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या परिक्रमेत सहभागी व्हावं व साई ऊर्जेचा अनुभव घ्यावा. ओम साईराम.
बाबांच्या भूमीमध्ये नेहमीच काहीतरी आगळं वेगळं आपल्याला बघायला मिळतं आणि शिर्डीकर याकरताच खरं तर लोकप्रिय आहेत की नेहमी प्रत्येक उपक्रमामध्ये काहीतरी शिर्डीकर नवीन करतात, पण यावर्षी जे नवीन केलेलं आहे याची कदाचित जगालाही कधी कल्पना नसेल, असं वेगळं आम्ही या ठिकाणी घेऊन आलोय.
ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनच्या वतीनं साईबाबांचा प्रचार प्रसार हा जगभरातल्या घराघरात साई भक्तांपर्यंत बाबांचा प्रसाद पोचावा याकरिता आम्ही नेहमी नवीन नवीन माध्यमं आम्ही शोधत असतो आणि यावर्षी आम्ही माध्यम शोधलंय ते सोशल मीडियाच्या रील्स. रील्स म्हटलं की आपल्या चेहऱ्यावर असाच आनंद निर्माण होतो, कारण रील्स एक असा माध्यम आहे की आनंद घेणं आणि आनंद देणं या दोन्ही गोष्टी रील्सच्या माध्यमातून साध्य होतात. आणि आम्ही तोच प्रयत्न सुरू केलाय की रील्स बनवताना त्या साई भक्ताच्या चेहऱ्यावरचा आनंद दुसऱ्या साई भक्ताला बघायला मिळेल. रील्समध्ये बोलायचं काय तर साईबाबांचाच विचार, साईबाबांचीच शिकवण आणि साईबाबांनी आपल्या उभ्या आयुष्यामध्ये साई भक्तांसाठी जे जे केलं तेच त्या रीलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवायचे. आणि बाबांचे जे जे काही उपक्रम असतील किंवा ग्रीन अँड क्लीन शिर्डीने जे जे उपक्रम सुरू केले त्यातला विशेष सर्वात महत्त्वाचा उपक्रम म्हणजे शिर्डी परिक्रमा. आता शिर्डी परिक्रमा म्हटलं की प्रत्येक साई भक्ताला इच्छा असते की शिर्डीला येऊन साईबाबांच्या सोबत परिक्रमा करण्याची, पण त्या भक्तांपर्यंत आमंत्रण पोहोचणं गरजेचं असतं आणि ते आमंत्रण पोहोचेल या रीलच्या माध्यमातून. मग घरामध्ये स्वयंपाक करणारी महिला असेल किंवा घरातील लहान मुलं असतील, मुली असतील, यांना रीलचं अट्रॅक्शन असतं आणि ही मुलं रील्स बनवताना कधी बाबांबरोबर जोडले जातील हे त्यांनाही कधीही कळणार नाही. अलगद हे साईबाबांच्या मांडीवर बसतील तर रीलच्या माध्यमातून साईबाबांचे आशीर्वाद प्राप्त करतील आणि आशीर्वादासोबत शिर्डीकरांना ठेवलेलं ग्रीन अँड क्लीननी ठेवलेले एकावन्न हजार रुपयाचं मोठं बक्षीस जे आजपर्यंत कोणीही रीलच्या स्पर्धेच्या माध्यमातून दिलं नाही ते बक्षीस त्यांना मिळेल. पहिल्या क्रमांकाला एकावन्न हजार, दुसऱ्या क्रमांकाला एकवीस हजार, एकतीस हजार आणि तिसऱ्या क्रमांकासाठी एकवीस हजार एवढी मोठी रक्कम आणि त्यासोबत त्यांना आणखीन आकर्षक अशी बक्षीस आम्ही देणार आहोत. शिर्डीमध्ये त्यांना आम्ही फ्री स्टे साईबाबांच्या दर्शनासोबत देणार आहोत. मोठ्या रिसॉर्टमध्ये त्यांची व्यवस्था आम्ही करणार आहोत. शिर्डीच्या मोठ्या हॉटेलमध्ये त्यांचा स्टे आम्ही ठेवणार आहोत आणि शिर्डीची इतर माहितीही त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आव्हान करतो की जास्तीत जास्त कलाकारांनी, साई भक्तांनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा. साई भक्त रील्स बनवणार आहेत त्यांनी या नंबरवरती आम्हाला ते रील्सचा लिंक लिंक आम्हाला ह्या नंबरवर तुम्हाला पाठवायची आहे. तो नंबर असा असेल चौऱ्याण्णव दोनशे सहा छत्तीस नऊशे सोळा. आणखीन पण आम्ही काही नंबर आपल्यासाठी दिलेले आहेत, ते नंबर असे असतील त्र्याऐंशी एकोणतीस एकवीस सत्तेचाळीस एकोणीस. आणखीन नंबर आहेत एक्क्याण्णव पंचेचाळीस चोपन्न ब्याऐंशी सतरा. आणि एक नंबर घ्या अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो सेहेचाळीस सातशे चौऱ्याऐंशी. या सर्व नंबरवरती आपण बनवलेल्या रील्स आम्हाला पाठवू शकता, त्याचे लिंक आम्हाला तुम्ही पाठवू शकता की ज्यातून आपल्याला भरघोस असं बक्षीस मिळणार आहे. बनवताना एक सूचना आयोजकांच्या वतीनं आमची अशी असेल की रील्समध्ये शिर्डी परिक्रमा हा हॅशटॅग असणं खूप गरजेचं आहे, कारण शिर्डी परिक्रमेचा प्रचार प्रसार या माध्यमातून होणार आहे. शिर्डी परिक्रमेचा कुठंतरी उल्लेख तुम्हाला आपल्या रील्समध्ये करणं आवश्यक आहे.
ओम साईराम. शिर्डीच्या या पावन नगरीमध्ये green and clean Shirdi foundation आयोजित ही जी भव्य दिव्य अशी महापरिक्रमा यावर्षी तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी होत आहे आणि तिचं साजरीकरण जगभर पोहोचावं म्हणून बाबांच्या संदेशानं आमच्या मनामध्ये एक विचार आला आणि फाउंडेशनच्या डोक्यामध्ये आलेला हा विचार अर्थातच साईबाबांच्या शिर्डी परिक्रमेवर आधारित असणाऱ्या रील्स बनवण्याची स्पर्धा, अर्थातच राष्ट्रीय साई रील्स स्पर्धा. या स्पर्धेसाठी ज्या कोणाला सहभागी व्हायचं असेल त्यांनी साधारणपणे तीस सेकंद ते साठ सेकंद या दरम्यान आपल्या रील्स बनवायच्या आहेत आणि आपला जो काही सोशल प्लॅटफॉर्मवर ज्याची आपली नोंद असेल, उदाहरणार्थ फेसबुक अकाउंट्स असतील, व्हॉट्सअप असतील, इंस्टाग्राम असतील, त्यानंतर यूट्यूब स्टोरीज असतील, अशा कुठल्याही सोशल प्लॅटफॉर्मवर जर तुम्ही असाल तर त्यातल्या एक किंवा अनेक सोशल प्लॅटफॉर्मवर आपल्याला आपली रील टाकायची आहे आणि ती जी रील तुम्ही टाकली आहे त्या रीलची लिंक ती आम्हाला सबमिट करायची आहे. यासाठी आम्ही लवकरच एक गुगल फॉर्म आणि एक Q Q Q R code scanner आम्ही सगळ्यांसाठी देणार आहोत आणि त्याच्यावरच फक्त रील सबमिट करायचे आहेत. अशा जास्तीत जास्त रील, एकापेक्षा जास्त एक स्पर्धक कितीही रील सबमिट करू शकतो आणि बहुभाषिक आहेत. विशेष म्हणजे मराठी भाषा असेल, हिंदी भाषा असेल, इंग्रजी भाषा असेल, तेलुगू भाषेला असेल, तमिळ भाषा असेल किंवा अगदी जगभरातल्या भाषा सुद्धा, म्हणजे जपानीज असेल, जर्मन असेल, अशा कुठल्याही भाषेमध्ये भाविक भक्त आपल्या या बाबांची सेवा करण्याच्या सारखी ही साई रील्स बनवू शकता आणि शिर्डी परिक्रमेमध्ये आपलं योगदान देऊ शकता. तर आव्हान आहे तुम्हा सगळ्यांना की दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत तुमच्या रील्स स्वीकारल्या जातील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर बाबांची इच्छा झाली आणि तुमच्या रील्सला खऱ्या अर्थानं जर बाबांचे आशीर्वाद प्राप्त झाले तर या महापरिक्रमेच्या निमित्तानं आयोजित असलेल्या या रील्समध्ये आपण पारितोषिकही सुद्धा पटकावू शकता. जवळपास पहिलं पारितोषिक एकवीस हजार रुपये रोख, एकावन्न हजार रुपये रोख देण्यात येणार आहे. त्यानंतर द्वितीय पारितोषिक एकतीस हजार रुपये रोख देण्यात येणार आहे आणि तृतीय पारितोषिक एकवीस हजार रुपये रोख देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आमच्या शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं आणि ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनच्या विविध सदस्यांच्या वतीनं तुम्हाला पैशा स्वरूपातच जशी बक्षिसं मिळतील त्याही पेक्षा जास्त म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या मॉन्युमेंट दिल्या जाणार आहे. म्हणजे तुम्हाला काही गिफ्ट व्हाउचर्स मिळतील, तुम्हाला इथे काही लिव्हिंग कुपन्स मिळतील, तुम्हाला इथे शिर्डीमध्ये राहण्याचा आणि शिर्डीच्या या बाबांच्या सहवासाचा अनुभव घेण्याची सुद्धा संधी मला वाटतं या स्पर्धेच्या माध्यमातून मिळणार आहे. कारण की जर तुम्ही विजेता ठरलात तर तुम्हाला पैसे तर मिळतीलच, पण अशी असंख्य बक्षिसं सुद्धा या माध्यमातून मिळणार आहेत. आव्हान आहे तुम्हा सगळ्यांना की तुम्ही सहभागी व्हा आणि या शिर्डी परिक्रमेला जगभर पोहोचवण्यासाठी आणि त्या माध्यमातून बाबांच्या प्रती असणारी आपली जी भक्ती आहे ती प्रकट करण्यासाठी व्यक्त व्हा आणि रील्स सबमिट करा. धन्यवाद. ओम साईराम. ओम साईराम.
प्रतिनिधी देविदास खरात, O S news, Shirdi. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.